तर नमस्ते मित्रांनो, आज आमच्या इकडे 2 दिवस झाला लाईट गेलेले, त्याच्यामुळं आम्ही आता शॉर्टकटमध्ये अंडा बुर्जी बनवतो आहे. अंधारच आहे तसा, बघून घ्या कशा प्रकारे बनवतो आहे. मी स्वतः बनवलेले आहे, पण काय लाईट गेलेले आहे ना, त्याच्यामुळं भरपूर प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जरा शॉर्टकटमध्ये <laughs> बनवलेले. बघा, खायला मस्त झाली होती, बघू शकता तुम्ही. आवडलं तर व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. एकदम शॉर्टकटमधील एक 10 मिनिटात बनवून टाकली होती बघा. Thank you, धन्यवाद.